नेहमी नेहमी नाश्त्यामध्ये पोहे, उपमा किंवा इडली डोसा असेल, मेदूवडा असेल, कोणताही नाश्ता खाऊन कंटाळला असेल तर नक्की हा नाश्त्याचा नवीन वेगळा प्रकार मी आज तुमच्यासाठी घेऊन आले. अगदी 101% तुम्ही हा बघितल्या बघितल्या नक्की बनवाल आणि अगदी सोपी रेसिपी आहे, तितकीच ती टेस्टीसुद्धा असणार आहे. तर तुम्ही अगदी कमीत कमी तेलामध्ये आपण हा नाश्ता आज बनवायचा आहे. तर एकदम लाजवाब लागतो हा नाश्ता. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत तुम्हाला नक्की पाहायला पाहिजे. इथपर्यंत थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आज बघा इथे आपण एक वेगळी रेसिपी बनवतो. तर त्यासाठी बघा इथे मी बारीक रवा घेतलाय आणि तो एक वाटी घेतलेला आहे. त्याचबरोबर बघा इथे मी तांदळाचं पीठ अर्धी वाटी घेतलंय. त्याच्यासोबत आपल्याला इथे लागणार आहे चिली फ्लेक्स. आता तुम्ही इथे मिरची थोडीशी बारीक वाटून घेतली, लाल मिरची तरीही चालेल. थोडीशी म्हणजे अगदी अर्धा चमचा घातलेली आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आता बघा अर्धी वाटी दही घातलेलं आहे. अर्धी वाटी दही घातलं, त्याच वाटीमध्ये पाणी घातलं आहे अर्धी वाटी आणि ते सुद्धा या मिक्सिंग बाउलमध्ये मिक्स करून घेतलंय. त्याच्यानंतर बघा वरतून भरपूरशी कोथिंबीर घातली आहे आणि थोडीशी कलोंजी घातली, म्हणजे अर्धा चमचा कलोंजी घातली. आता छान हे सगळं मिक्स करून घ्यायचंय. पाणी फक्त अर्धी वाटीच घाला, बेतानच घालायचं आहे, कारण आपला रवासुद्धा अगदी छान ह्याच्यामध्ये फुलला पाहिजे. जास्त पाणी घालू नका, कारण ते नंतर मग पातळ होईल. आपल्याला ह्याची कणिक बनवायची आहे. तर आता बघा या पद्धतीनं अगदी लगेच सॉफ्ट अशी कणिक बनून तयार होते. या पद्धतीनं छान अशी कणिक मळून घ्यायची आहे. हा गोळा आपल्याला एक 10 ते 15 मिनिटासाठी छान असा भिजत ठेवायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता छान आपली कणिक मळून झाली आहे, गोळा छान बनला आहे, पीठसुद्धा तुम्ही बघितलं. या पद्धतीनं साधारण मऊ ठेवायचं आहे. एक 10 मिनिटं ते छान भिजतंय तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करून घेऊया. बघा कढईमध्ये तेल घातलेलं आहे 2 चमचे. एक छान अशी फोडणी करायची आहे. त्याच्यामध्ये बघा आपल्याला जिरं मोहरी घातलेली आहे मस्त, त्याच्यानंतर मिरची घातलेली आहे, कांदा घातलेला आहे आणि हे छान असं बघा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यानंतर आता आपल्याला हे जे बनवतोय आपण तर त्या आतमध्ये भरण्यासाठीचं जे फिलिंग आहे, स्टफिंग आहे ते बनवतोय. तर हळद घातली, मिरची घातली, बघितलं तुम्ही, थोडीशी कोथिंबीर घालायची, छान असं मिक्स करून घ्यायचं. आता इथे बघा आपल्याला जे स्टफिंग आहे त्याच्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे कच्चा बटाटा. तर कच्चा बटाटा मी इथे बघा वरची साल काढून छान असा किसून घेतलेला आहे आणि आपण तो पाण्यामध्ये ठेवायचा आहे, म्हणजे काळासुद्धा पडत नाही आणि नंतर त्याच्यातलं सगळं पाणी निथळून घेऊन छान असा हा जो आपला बटाट्याचा किस आहे तर तो छान या पद्धतीने ह्याच्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता बघू शकता वरतून थोडीशी काळी मिरी पावडर मी टाकलेली आहे चवीसाठी आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. लक्षात ठेवा, आपण पहिलंसुद्धा पिठामध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे, त्यामुळे ह्या स्टफिंगमध्ये अगदी थोडंसंच मीठ घाला चवीसाठी. इथे तुम्ही बघू शकता फक्त मिक्स करून घ्यायचं आहे, कारण ऑलरेडी आपला इकडे म्हणजे बटाटा हा किसलेलाच आहे, तरीसुद्धा तो थोडा वेळ पाण्यामध्ये ठेवलेला होता आणि तो लगेच सॉफ्टसुद्धा होतो. आणि आता बघू शकता ते मिश्रणसुद्धा तुम्हाला दाखवलं, छान असं आपलं फिलिंग तयार झालेली होती. आता आपण पुढची प्रोसेस करून घेऊया. आपली फिलिंग रेडी आहे. आता कणिकसुद्धा बघा छान भिजलेली आहे. छोटासा गोळा घ्यायचा त्याच्यातील, म्हणजे अगदी लिंबूपेक्षा थोडासा मोठा घ्यायचा किंवा अगदी मोठा जरी चपातीचा गोळा असतो तेवढा जरी घेतला तरीही चालेल. आता मी छोटाच घेतलेला आहे बघा. आता ह्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवते, एक छोटी कटोरी असते आपली, तर त्या पद्धती काठाची कटोरी घ्यायची आणि त्याच्याने आपल्याला ह्याला छान अशा पुरीच्या आकाराच्या, म्हणजे अगदी पुरीपेक्षा सुद्धा छोट्या आकारामध्ये आपल्याला ह्या कट करून घ्यायचे. तर आता बघा इथे मी ग्लास घेतलेला आहे, तर ग्लासचं कसं एकदम परफेक्ट असं शेपसुद्धा आलेला आहे बघा आणि छान अशी तेवढीशी छोट्या छोट्या मस्त छान तयार होणार आहेत. तर आता बघा तुम्ही की आहे ना, आपण जे स्टफिंग बनवलं होतं, फिलिंग होती, तर ती बघा त्याच्यावरती घातलेली आहे एकच चमचा. ती सगळ्या बाजूनी अगदी काठापर्यंत छान अशी पसरवून घ्यायची. त्याच्यानंतर त्याच्यावरती जे दुसरी लाटी होती ती सुद्धा पलटी मारून घेतली आणि तुम्ही इथे बघितलं आपल्याकडे काटे चमचा असतो की नाही, त्या चमच्यानी बघा छान असं साईडनं असं दाबून घ्यायचं, म्हणजे ते छान असं दाबलं सुद्धा जातं आणि अगदी चारी बाजूनी छान असं मिटलं सुद्धा जातात या कचोरी. आता या कचोरी म्हणा किंवा काही तुम्ही काय नाव सजेस्ट करू शकता ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर आता या पद्धतीने बघा शेपसुद्धा छान आलेला होता आणि दिसायला सुद्धा छान दिसतात जर त्या काटे चमच्यानी असं शेप दिला तर. आता तुम्ही इथे बघू शकता बाकीचं सुद्धा याच पद्धतीने मी बनवून घेतलेले आहेत. एक मोठा गोळा घेतला आणि त्याच्यानंतर बघा त्याच्यावरती या पद्धतीनं लाटून घेऊन अगदी तुम्हाला मी मध्ये पहिलं दाखवलं सुद्धा आहे की आपण जी पोळी लाटणार आहे मोठी तर त्याचा थिकनेस कसा आहे ते दाखवलेलं आहे. जास्त जाड पण ठेवू नका आणि जास्त पातळ पण करू नका, तर मीडियम ठेवा आणि या पद्धतीनं काट्या चमच्याने बघा सगळ्या अशा या पद्धतीने या मिटवून घ्यायच्या आहेत. तर आजचा नाश्ता या पद्धतीने तयार होणार आहे. अगदी आता पुढे काय करायचं ते मी तुम्हाला सांगतेच आहे. तर इथे आपलं सगळ्या बनवून झालेल्या आहेत आणि आता पुढे बघा मी टोपामध्ये पाणीसुद्धा गरम करायला ठेवलं होतं, पाणीसुद्धा छान उकळलेलं आहे. आता आपल्याला चाळण ठेवली आपण त्याच्यावरती बघा आणि तेलसुद्धा थोडंसं लावून घेतले जेणेकरून खाली आपले हे जे नाश्ता आहे तो खाली चिकटला सुद्धा जाणार नाही.
तर आता बघा या पद्धतीनं सगळं हा याच्यावरती चाळणीवरती ठेवून घ्यायचं आणि आपल्याला एक फक्त मीडियम गॅसवरती 5 मिनिटासाठी एक छान दणकून वाफ काढून घ्यायची आहे. आता तुम्ही इथे बघू शकता छान वाफसुद्धा बसलेली आहे. अगदी तुम्ही हा नाश्ता असा सुद्धा थंड झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. या पद्धतीने असा सुद्धा तुम्ही चटणी वगैरे यासोबत खाऊ शकता. इथे बघू शकता आता थंड सुद्धा झालेला आहे. आपली खोबऱ्याची चटणी वगैरे असते त्याच्यासोबत सुद्धा हा नाश्ता खाऊ शकता. लाजवाब लागतो हा नाश्ता. आता आपण एक पुढची प्रोसेस करूया. अगदी तुम्हाला जर चटपटीत खायचं असेल तर नक्की हा नाश्ता या पद्धतीने बनवा. इथे आता बघा एक पॅन घेतलेला आहे फोडणीसाठी. बघा त्याच्यामध्ये जिरं मोहरी फोडणी केलेली आहे, हिंग घातलेला आहे, कढीपत्ता घातला, त्याच्यानंतर काही एक दीड चमचा तीळ घातलेला आहे. बघा छान असं मिक्स करून घ्यायचं. थोडीशी अर्धी मिरची कट करून घातलेली आहे, नाही घातली तरीही चालेल कारण आपली छोटी मुलंसुद्धा खाणार असतात. तर चटपटीत मोठ्यांना खायचं असेल तर मिरची नक्की घाला आणि लहान मुलांना जर द्यायचं असेल तर मिरची थोडीशी पहिलं पण आपण घातलेली आहे त्याच्यामुळं मिरची घालू नका. आणि या पद्धतीनं बघा छान असं सगळा हा नाश्ता आपल्याला या कढईमध्ये थोडासा परतवून घ्यायचा आहे. म्हणजे शॅलो फ्रायसुद्धा म्हणू शकत नाही कारण इथे आपण अगदी फक्त फोडणी केली आणि त्याच्यामध्ये छान असं घोळवून घेतलेला आहे हा नाश्ता. या पद्धतीनं अगदी जवळून सुद्धा तुम्हाला दाखवते मी असा लागतो. जर तुम्हाला अजून त्याच्यावरती काही मसाले टाकायचे असतील तर वरतून थोडेसे भुरभुरू शकता, पण काहीच गरज नाही मसाले घालण्याची. हा नाश्ता असा सुद्धा छान लागतो किंवा फक्त आपण जेव्हा वाफवलं होतं, उकडून घेतलेला होता तेव्हा सुद्धा तुम्ही अगदी चटणी एखादी असेल तर त्यासोबत सुद्धा खाऊ शकता. आता मी तुम्हाला दाखवते, अगदी जवळून सुद्धा दाखवलं आणि फोडून सुद्धा दाखवते. आतलं स्टफिंग सुद्धा तुम्ही बघू शकता, छान असं तो बटाटा सुद्धा छान असं शिजला गेला आहे आणि वरची जी आपलं आवरण आहे ते सुद्धा छान शिजलं गेलं आहे. जर आजची ही माझी रेसिपी जर तुम्हाला नक्की आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, छानशी कमेंटसुद्धा करा. चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. त्याच्या पुढील बेल बटनसुद्धा प्रेस करा, म्हणजे छान छान व्हिडिओ माझे तुम्हाला पाहायला भेटतील. नाश्ता कसा वाटला आणि या नाश्त्याला तुम्ही काय नाव सजेस्ट करू शकता ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. चला तर मग नंतर भेटूया अशा छान रेसिपीसोबत पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.